करूया, कळी कढी पकोडे करूया सोल्याचे आपण. त्याच्यासाठी घेतलं आहे मी साहित्य. आपली चूल पेटलेली आहे. हिरव्या मिरच्या टाकूया, लसण टाकूया, आलं टाकूया, घेऊया आपण पेस्ट. काढून झालेला आहे. दही टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. दह्यामध्ये आपण बेसन टाकूया एकत्र, पाणी टाकून मिश्रण करूया. कट करून घेऊया आपला. पालक घेऊया आपण, कट करून घेऊया. त्या तुरीच्या शेंगाचे दाणे आपण वाटण करून घेऊया. याचं वाटण करून वाटा धुतलेला आहे स्वच्छपैकी, आपण दाणे टाकून घेऊया तुरीचे. हिरव्या मिरच्या टाकूया दोन ते तीन, लसण टाकूया, थोडंसं आलं, थोडीशी कोथिंबीरी वाटून घेऊया. वाटण काढून घेऊया. वाटण झालेलं आहे. टाकूया दोन चम्मच. थोडासा सांबार, आपली चिरलेली पालक टाकूया, थोडंसं जिरं टाकूया, तर मीठ टाकूया, मध्ये थोडीशी चटणी टाकूया. हे मिश्रण करून घेऊया एकत्र. आता असे वडे करूया आपण, केलेले आहे आपण. आता आपण आपली कढई ठेवून देऊया, घेऊया आपण. थोडंसं आता जिरं टाकूया, आपण कांद्याला पेस्ट टाकूया, कढीपत्ता टाकूया, हळद टाकूया, टाकून घेऊया याच्यामध्ये.
आता उकळी आली की आपले वडे टाकून देऊया त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपले वडे टाकून घेऊया. आपल्या वडे शिजलेले आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. पहिले आपला तडका टाकून घेऊया. तडका टाकलेला आहे आपला. यावरून कढी तयार आहे.